अंधेरी नगरी चौकट राजा. राजा असूनही या राजानं हात टेकलेत, हात जोडले नाहीत. ही अवस्था आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या असणाऱ्या श्री विठ्ठल मंदिरातील समिती प्रशासनाची. कारण एकच, भ्रष्ट मार्गाने नष्ट होत चाललेलं मंदिरातील पावित्र्य. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शक हो, आपण ही अवस्था यासाठी सांगतोय की मंदिरात वाढत चाललेल्या भ्रष्टाचाराच्या मार्गामुळे अनेक आपत्ती, अनेक मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागतंय आणि त्यामुळं मंदिर बदनामीच्या मार्गावर आहे. मात्र पंढरपुरात येणाऱ्या वारकरी संप्रदायामध्ये मंदिर समितीबद्दल काय चाललंय, काय नाही चाललं, कुठल्या घडामोडी होत आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती असून देखील वारकरी संप्रदाय, वारकरी मंडळ गप्प का आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आपण हे यासाठी सांगतोय की मित्रहो, पंढरपुरातील विठ्ठल मंदिर समितीतील प्रशासन मागील आषाढी यात्रा कालावधीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झालेले मनोज श्रोत्री ज्यांना तडकाफडकी कामावरून घरी बसवलं, हा ह्या निर्णयाचं सर्वांकडून स्वागत देखील करण्यात आलं. मात्र यापूर्वी जी घडलेली घडामोड होती ती म्हणजे मंदिर प्रशासनाने आमच्यापर्यंत तक्रारी आल्या नाहीत, आम्हाला ह्या गोष्टीची माहितीच नाही, अशी उडवाउडवीची अनेक वेळा उत्तर दिली. मात्र सोशल मीडियावर या बाबतीत अनेक वेळा पोस्ट झाल्यानंतर मंदिर समितीने हा निर्णय घेतला. ठीक आहे, मंदिर समितीने उशिरा निर्णय घेतला तरीही योग्य घेतला. मात्र या निर्णयानंतर मनोज श्रोत्री यांच्या या तक्रारीवर समिती बसवण्यात आली, या तक्रारीवर एक कमिटी नेमण्यात आली. या कमिटीने कमिटीने मात्र मनोज श्रोत्रींना क्लीन चिट दिली. हा प्रकार घडलाच नसल्याचं उघड झालं. मात्र मित्र हो, हा जर प्रकार घडलाच नाही, हा ही क्लीन चिट देण्यात आली, तर मग एवढं मोठं वादळ उठलंच का होतं याचा विचार करणं गरजेचं होतं. तर दर्शक हो, ही क्लीन चिट देण्यापाठीमागं ही एक मोठं कारण असू शकतं. कारण एकच मनोज श्रोत्री या भ्रष्टाचाराच्या रांगेत नाही, तर या भ्रष्टाचाराच्या रांगेत या मंदिर समितीतील अनेक लोक आहेत आणि लोक असल्याचं बोललं देखील जात आहे. मनोज श्रोत्रीला निलंबित केल्यानंतर त्या जागी कोणीतरी व्यवस्थापक नेमणं किंवा त्यांची बदली करणं ही काळाची गरज आहे. कारण मंदिर समिती ही काय किरकोळ संस्था नाही, तर एक मोठं वलय आहे ज्यामध्ये मोठमोठे व्यवहार होतात, ज्यामध्ये मोठमोठ्या देणग्या येतात, मोठमोठे भ्रष्टाचार देखील होतात. त्यासाठी व्यवस्थापक असणं काळाची गरज आहे आणि या व्यवस्थापकपदी तहसीलदार दर्जाचा अधिकारी लागतो हे सर्वांना माहीत आहे आणि ही रीत आहे, ही प्रोसिजर आहे. मात्र साकळी केलेल्या मंदिर समितीच्या सदस्यांनी, मी काय म्हणतोय, मंदिर समितीच्या सदस्यांनी साकळी केलेली सर्व सदस्यांनी एका कंत्राटदार आणि मंदिर समितीचा एक कर्मचारी याला व्यवस्थापकपदी नेमणं, नियुक्त केलं, हा कुठला न्याय आहे? ही कुठली नगरी आहे? अंधेरी नगरी आहे का? हेच दिसून येतंय. राजाभाऊ राऊत ज्यांचे अनेक कारस्थाने यापूर्वी मंदिर समितीच्या बैठकीत मांडण्यात आलेले आहेत, त्यांच्यावर अनेक आरोप देखील झालेले आहेत, तरीही अशा व्यक्तीला व्यवस्थापकीपदी नियुक्त केलं जातंय हे सर्वात मोठं दुर्भाग्य, हे सर्वात मोठी शोकांतिका मंदिर समितीची मानली जाते. तरीही वारकरी संप्रदाय गप्पच. बरं ठीक आहे, हे इथपर्यंत आपण मान्य केलं. मात्र मित्र हो, या मंदिर समितीमध्ये पुन्हा मनोज श्रोत्री काही महिन्यांपूर्वी रुजून रुजू झाले, मात्र त्यांना कोणतीही पोस्ट मिळाली नाही किंवा त्यांना पदावर घेण्यात आलं नाही, फक्त ते ड्युटीवर यायचे. काल काहीतरी मनोज श्रोत्री यांची कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड येथे बदली झाल्याचं समजतंय. मनोज श्रोत्रीबद्दल तात्काळ निर्णय घेण्यात येतोय, त्यामुळे शासनाच्या दरबारात, मंदिर समितीच्या राजवाड्यात एखाद्या व्यक्तीबद्दल निर्णय घ्यायचा झाला की तडकाफडकी घेतला जातो. मात्र व्यवस्थापकीपदी राजाभाऊ राऊत यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना किती दिवस ठेवायला पाहिजे होतं हा सुद्धा नियम आहे. मात्र आजही राजाभाऊ राऊत आपल्या पदावर राजेशाही पद्धतीनं राज्य करतात. तर मित्र हो, आपण ह्यासाठी ह्या बाबतीत बोलतोय की राजाभाऊ राऊत हे त्या पदावर क्वालिफाईड नाही, त्या पदावर योग्य नाही. योग्य नाहीत म्हणजे ते दिसायला योग्य नाहीत किंवा त्यांचा दर्जा नाही असं आपल्याला म्हणायचं नाही, तर ते शैक्षणिक पात्रतेत बसत नाही.
त्यांचा अनुभव बसत नाही, तर त्यांचा अनुभव फक्त कर्मचारी, कंत्राटदारी आणि एका विभागापुरता मर्यादित आहे. या विभागासाठी अजूनही मंदिर समितीमध्ये अनेक काही लोक आहेत की ते पात्रतेत बसू शकतात. मात्र मंदिर समितीच्या साखळी समुदायानं, मी काय म्हणतोय, मंदिर समितीच्या साखळी समुदायानं राजाभाऊ राऊत यांची वर्णी लावली, या पाठीमागच मोठं कांड असू शकतं. मित्र हो, यासाठी वारकरी संप्रदायानं आवाज उठवणं काळाची गरज आहे. मात्र वारकरी संप्रदाय गप्प आहे, त्याचं कारण आहे मंदिर समितीचे सहअध्यक्ष आणि एक मंदिर समितीचे सदस्य जे वारकरी संप्रदाय, वारकरी मंडळ, वारकरी संघटना हँडल करतात. त्यामुळे वारकरी संप्रदाय गप्प असल्याचं बोललं जातं आहे. याबाबत अनेकांनी तक्रारी करून देखील त्या तक्रारींना कचऱ्याच्या टोपली दाखवण्यात आली. त्यामुळं मंदिर समिती म्हणजे अंधेरी नगरी चौकट राजा, ज्यांनी हात नाही जोडले तर या भ्रष्टाचारामध्ये पुढं हात टेकलेत असं बोललं जातं आहे.